70 कोटी रुपयाचा निधी आपल्या आताच्या चालू बजेट अधिवेशनात मंजूर करण्याबाबत विनंती केली आणि मंत्री महोदयांनी ती विनंती स्वतः आपल्या केंद्रीय मंत्री महोदयांना कळवून सांगितलेलं आहे की हे सर्व 70 कोटीची 70 कोटी आम्ही मंजूर करतोय आणि चव्हाण साहेबांनी तातडीने या रस्त्याचा खासदार महोदयांच्या विनंतीनुसार हॅममध्ये जो काही कॉस्ट प्रोजेक्ट येईल ती टोटल मागितलेली आहे. आपलं यापूर्वी या रस्त्याचं
70 कोटी रुपये कशासाठी मंजूर केलं?
सांगतो ना
नाही, बोला बोला तुम्ही. 70 कोटी कशासाठी मंजूर केलं ते सांगा.
हे बघा, हा सांगतो ना. यातले आतापर्यंत आपण बघितले या रस्त्यावर डांबरांनी खड्डे भरले, पाऊस आला का पूर्व जैसे होता.
एक मिनिट, त्याच्या अगोदर किती केले होते? तुम्ही जे पैसे दिले कॉन्ट्रॅक्टरला ते किती होते?
57 कोटी 65.
काय झालं त्याच्यात?
अहो, एक मिनिट, अहो मला बोलू द्या नंतर.
नाही, नाही, त्यांना आपल्या प्रश्नाचं उत्तर इथंच देऊ दे तुम्ही. नाही नाही, आम्ही विचारतो तेवढाच बोला, भाषण नका करू. आम्ही विचारतो तेवढे उत्तर द्या. तुम्ही 59 कोटी रुपये जेव्हा कॉन्ट्रॅक्टरला दिले त्या 59 कोटी रुपयाचं काम दाखवा आम्हाला.
ठीक आहे, मला पहिलं सगळं
पैसे काढले कसे?
तुम्ही अधिकारी आहे, तो कॉन्ट्रॅक्टर कोण असेल त्याच्याशी काही मतलब नाही आम्हाला.
मी त्याचं सर्व डिटेल आपल्या संघटनेच्या लोकांना दिलेलं आहे,
पैसा पैसा तुमच्या थ्रूने गेलेला तो पैसा जनतेचा आहे, तुमचा आमचा एकट्याचा नाहीये तो.
तुम्ही ऐकून घ्या. मी
नाही, अजिबात नाही. प्रश्नाचे उत्तर देऊ दे त्याला, भाषण नको आपल्याला. आम्ही पहिले पण हा प्रश्न निर्माण केला होता. 65 कोटीचा तुम्ही हिशोब द्या आणि सांगा का बाबा झालेले आहे.
तर त्या 65 कोटी जे कामं मंजूर होते त्याबाबत जो काही खर्च झालेला आहे 57 कोटी, याचं मी आपल्या संघटनेचे जे प्रमुख आहेत त्यांना सर्व कागदपत्र दिलेली आहेत.
किती झाले?
त्यानंतर त्यांनी मुद्दे उपस्थित केले होते, त्यानुसार सुद्धा आम्ही या रस्त्याचा 1500 कोटी रुपयाचा भिवंडी वाडा मनोर असा 1500 कोटी रुपयाचा प्रस्ताव राज्य शासनाकडे सादर केलेला आहे. आपणही जाऊन खात्री करू शकता आणि स्वतः आपले आदरणीय केंद्रीय मंत्री महोदय सुद्धा याबाबत सातत्याने पाठपुरावा करत आहे.
हो साहेब, मागच्या अधिवेशनामध्ये तुम्ही आम्हाला एक आश्वासन दिलं होतं.
हो, ते माहिती आहे आम्हाला.
प्रत्येक जण बिल काढताना तुम्ही काय करताय, बोर्ड लावल्याशिवाय बिल देत नाही. या रोडला कुठे बोर्ड लावले ते मला सांगा.
बोलतो ना मी आता, एक मिनिट सांगतो ना मी, सांगतो ना, सांगतो सांगतो ना,
नाही नाही, खोटेपणा नको तुमचा अजिबात. या रस्त्यावर हजारो लोकांच्या मृत्युमुखी पडलेले आहेत, त्याचे उत्तर द्या तुम्ही. तुम्हाला जरा पण लाज शरम राहिलेलं नाही. सुपरविजन करायला 50 फोन केले तरी फोन उचलत नाही तुम्ही. गेंड्याच्या कातड्या झालेल्या तुमच्या.
आम्ही 7 वेळा आपल्या कार्यालयात आलो, 7 वेळा.
आमची लोक इथं मरायसाठी आहेत का या रोडवर?
सांगतो ना मी, बोर्डच्या अनुषंगाने पण सांगतो ना, तुम्ही आमचं ऐकून तर घ्याल.
थोडी तरी शरम लाज आहे का तुम्हाला? तुमचं काय ऐकून घ्यायचं? मागचं तुम्ही काय केलं, का बोर्ड लावले नाही? मला उत्तर पाहिजे आता. बोर्ड का लावले नाही तुम्ही? बोर्ड का लावले नाही मला आता नाही पहिल्यांदा पाहिजे.
अरे मागच्या मिटिंगमध्ये आपला करा ना, बोर्ड लावून देतो.
आणि डायरेक्ट इथं सांगा का माझी चुकी झाली आमची, आम्ही बोर्ड लावलेलं नाही.
हे बघा
लावले नसतील तर किती दिवसाच्या आत लावाल त्या सांगा लोकांना बस.
ते पण सांगा आम्हाला इथे.
सांगतो,
आता जे झाला
खोटेपणा करू नका आणि खोटं
तुम्ही मला
झाला ते परत होणार नाही,
आश्वासन देऊ नका.
बोला सांगता, मी बोलू पण देत नाही.
किती दिवसात करा त्या सांगा. सांगा.
गेंड्याच्या कातड्या झाल्या चालेल.
ए बाबू, तू बाजूला बाजूला खाली बस ना.
ए साहेबांना पाणी पाजा जरा, हात थरथर कापायला लागलाय, पाणी पाजा.
त्यानंतर
चल माझ्या गाडीत बस, तुला माझ्या गाडीत बस, तुला प्रवास करतो भिवंडी. चल दाखवतो. काय तुम्ही करता बोलता? अरे रोज आमच्या इथं मंत्री गेला कामातून.
बाकी सर्वांनी खाली बसा आणि मागे सरका. बाकी सर्वांनी मागे सरका, मागे सरका थोडं. एक मिनिट, एक मिनिट शांतता ठेवा, एक मिनिट शांतता ठेवा.
अपग्रेडेशन व्हावं, मी त्याच्यावर अडचण सांगितलेली आहे. दुसरा मुद्दा, रस्त्याचा प्रस्ताव सादर केला आहे आपण राज्य शासनाकडे.
त्या मुद्द्यावर मी स्वतः बोलणार आहे, पण तुम्ही त्याचा खुलासा द्या.
त्यानंतर बोर्डच्या बाबत आपण मुद्दा उपस्थित केला होता. मी त्या ठेकेदाराला या अनुषंगाने नोटिसा दिलेल्या आहेत आणि पुढील 15 दिवसात तुम्हाला पूर्ण रस्त्यावर बोर्ड लावण्याची मी हमी देतो.
बसा खाली. दादा खाली बस, खाली बसा. या आपल्या ताईचा इकडे बस.
बांधकाम विभागामार्फत बोर्ड लावणार. तुमच्याकडे पैसे आहेत का? आम्ही बोर्डचे पैसे देऊ. बोर्ड कधी आणि किती दिवसामध्ये लावणार तुम्ही?
पुढील 15 दिवसात या रस्त्यावर मी 100% बोर्ड लावलेले दिसतील आपल्याला, एवढी हमी देतो.
हे एवढ्या सर्व जनतेच्या समोर तुम्ही हमी दिलेली आहे.
आणि या रस्ता दुरुस्ती असताना आपला सुपरवायझर, आपल्या डिपार्टमेंटचा जो कोणी एक्झिक्युटिव्ह इंजिनियर असेल तो कंटिन्यू इकडे काम सुरू असताना राहिला पाहिजे.
मला दुसरा एक विनंती आहे साहेब, गीते साहेब, मागच्या जे काम टेंडर आपलं दिलं होतं त्या टेंडरची मुदत संपलेली आहे त्यांची, जे खड्डे वगैरे भरण्याचं त्यांचं
नाही नाही थांबव.
चालू आहे, पुढच्या जुलै अखेर
ना. आता जे तुम्ही बोलले का 80-80 लाखाचे 2 पॅच काढले, आता काम चालू आहे.
तेच काम सुरू आहे.
मग वार्षिक देखभालीचे जे तुम्ही बोलताय चालू आहे, ते काम योग्य प्रकारे चालू आहे?
मोर्चाला मोर्चाला नाही.
योग्य प्रकारे काम चालू आहे का?
हे पावसाळ्यात आपण तात्पुरते पावसाळ्यात डांबरीकरण करता येत नव्हतं,
आताच जे काम चालू आहे ते कुठल्या निधीतून चालू आहे?
त्याच हेडमधलं काम आहे. फक्त पावसाळ्यात आपण ते खडीने खड्डे भरले, पावसाळ्यात डांबर करता येत नाही आणि आता आपण MPM ने भरू राहिलो.
ते योग्य प्रकारे काम चालू आहे का? तुमचं एवढं सगळ्या जनतेला सांगा की काम योग्य प्रकारे चालू आहे.
ठीक आहे, मी संबंधित शाखा अभियंत्याला एक
नाही, संबंधित नाही, आम्हाला आता त्याचं उत्तर हवं आहे. काम योग्य चालू आहे का? तुम्ही 80 लाख रुपये मंजूर केलेत ना वार्षिक निधीतून, काम योग्य प्रकारे चालू आहे का ते?
ए निलेश, ए निलेश,
जागा खुर्च्या थांबवायला का?
डोंगरे साहेब कुठे? डोंगरे साहेब,
ए त्यांना विचार. MP अलितला एक एक मिनिट, पूर अलितला असेल तर MPM नंतर BM BC झाल्यानंतर पुन्हा त्या कामाची देखभाल दुरुस्ती 3 वर्ष मेंटेनन्स आहे त्यांच्याचकडे.
वार्षिक देखभाल दुरुस्तीतला आले
ते मेंटेनन्स चालू असताना तुम्ही अजून नवीन बिल कशी मंजूर, तुम्ही नवीन टेंडर कसे मंजूर करता?
मला एक सांगा, ते 80 लाख पण त्या जिजाऊ कंस्ट्रक्शन कडनच घेतलेत का काम चालू आहे?
3 वर्ष त्याला ते खड्डे परत जर भरायचे मेंटेनन्स मध्ये तर परत टेंडर कशासाठी काढताय?
हा, ते पण टेंडर त्यांना दिले. कसं काय आपल्याला लाजा कशा राहिल्यात नाही? ज्या माणसांनी रस्त्याचे 70 कोटी काढून खाल्ले त्यांनाच पुन्हा तुम्ही देखभालीचं 80 लाखाचं काम देताय.
तुमचा रस्ता आणि हे रस्ता विचारा जरा.
हा, काय ब्लॅक लिस्टला काम तुम्ही प्रस्ताव काय नाही केला? मागच्या वेळी दुसरं एक आश्वासन दिलं होतं तुम्ही.
काम.
तुम्ही एक सांगा मला, मागच्या वेळी दिला का ब्लॅक लिस्टचा आम्ही तुम्हाला तिथे प्रस्ताव पाठवतो, पाठवला प्रस्ताव?
कार्यकारी अभियंत्याला.
नाही, मला प्रस्तावाची आता प्रत हवी आहे साहेब. जो प्रस्ताव तुम्ही पाठवायला बोललो होतो मागच्या, आम्ही इथे मोर्चा आंदोलन करतोय, उन्हात बसतोय, आम्हाला काही चुकिया नाही का? आम्ही वेड्या मूर्ख नाही तेवढी जनता. या माया भगिनींनी इथे रस्त्यात येऊन उन्हात बसतायत, वेडे आहेत का इथे येऊन बसायला? तुम्ही आम्हाला आश्वासन दिलं होतं की ब्लॅक लिस्टचा केलेला पूर्ण प्रस्ताव मी तुम्हाला सादर करतो. मला आता या आंदोलनामध्ये येताना तुम्ही तो आणला असेल तो द्या, त्याशिवाय सुटका होणार नाही. इथून देणार नाही आणि इथून तुम्हाला जाऊन देणार नाही, काही करा.
इथंच उपोषण होणार.
इथंच उपोषण चालू होणार.